नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi F M audiobook चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत महान संत आणि विचारवंत समर्थ रामदास यांच्या लिखित मनाचे श्लोक यांचा सारांश. हे श्लोक आपल्या मनाला संयम, धैर्य आणि सकारात्मकतेने भरतात आणि जीवनात यशस्वी होण्यासाठी प्राणपोषक विचार देतात. एक. मनावर नियंत्रण. समर्थ रामदास म्हणतात, मन हे अतिशय चल आणि अव्यवस्थित असतं. जर आपण त्यावर नियंत्रण ठेवले तर मन आपल्याला भ्रमित करतो आणि दुःख वाढवतो. मन विद्वान ही संयमात्मा, ज्ञानवान माणूस म्हणजे जो आपलं मन नियंत्रणात ठेवतो. आपण भावनांनी बळी पडू नये तर मन शांत आणि एकाग्र ठेवणं आवश्यक आहे. दोन. मनाच्या सात दोषांवर मात. मनाचे श्लोकमध्ये मनाच्या सात मुख्य दोषांवर मात करण्याचा सल्ला दिला आहे. क्रोध, मत्सर, ईर्ष्या, मोह, लोभ, आळस, अहंकार, भय हे दोष मनाला कमजोर करतात. या दोषांना ओळखून त्यांच्यावर संयम ठेवणं हाच आत्मविकासाचा मार्ग आहे. तीन. सतध्यान आणि जप. मनाला शांती मिळावी म्हणून सतध्यान, ध्यानधारणा आणि जप आवश्यक आहे. समर्थ रामदास म्हणतात, रोज काही वेळ ध्यान करणे आणि सकारात्मक मंत्रांचे जप करणे मनाला तणावमुक्त करतो. हे मनाला केंद्रित करतं आणि जीवनात स्थिरता आणतं. ध्यानामुळे मन मोकळं होतं आणि विचार स्पष्ट होतात. चार. संसाराच्या मोहातून मुक्ती. मनाला संसारातील वस्तू आणि भावना यांचं मोह आवरून घ्यावा लागतो. आयुष्यातील अनित्य गोष्टींमध्ये मन गुंतलं की दुःख वाढतं. मोहात्मा मोहितोयम लोके, जो मनी मोह असतो तो या जगात भ्रमित होतो. मनाला स्थिर ठेवण्यासाठी वस्तूंना जास्त महत्त्व देऊ नका. पाच. सद्गुणांचा विकास. समर्थ रामदास म्हणतात, मनात सद्गुणांचा विकास करा. करुणा, क्षमा, प्रेम, साधेपणा हे गुण मनाला शांती आणि समाधान देतात. आपण जे विचार करतो तोच आपला जीवनाचा प्रवास ठरवतो. सहा. धर्म आणि आचार पालन. धर्म म्हणजे फक्त पूजा किंवा विधी नाही, तर जीवनाचा मार्ग आहे. मनाचे श्लोक सांगतात की आपलं जीवन नैतिकतेने, सत्याने आणि सदाचाराने जपायला हवं. धर्म पाळल्याने मनाला स्थैर्य आणि सामर्थ्य मिळतं.
सात. आत्मविश्वास आणि संयम. मनाला आत्मविश्वास आणि संयम आवश्यक आहे. आपल्याला अडचणींवर मात करायची असेल तर मनाला ढैढ बनवायला हवं. धैर्य आणि संयम हे जीवनातील सर्व समस्यांवर विजय मिळवण्याचे साधन आहेत. जर तुम्हाला ही समरी आवडली असेल तर कृपया लाईक करा, कॉमेंट करा आणि मराठी एफ एम ऑडिओबुकला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या पुस्तकासाठी तुमचे आवडते विषय कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.